नमस्कार मित्रांनो, सर्वांना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना नक्कीच सर्व पारधी पर परिवाराला देखील घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. तसंच आपल्या आज पारधी कुटुंबाच्या कुलदैवत म्हणजेच टप्पलवाडी या ठिकाणी आज त्यांचं स्थापना बसतात, म्हणजेच आपल्या गड बसतात, तर त्याबद्दलच आज आपला ब्लॉग असेल. आणि बघा माझ्या समोर हे आपले भाऊ नक्कीच प्रत्येक वेळेस ग्रुपवरती सर्व डिटेल्स माहिती वगैरे टाकत असतात. टप्पलवाडी गोपाळ पारधी नक्कीच. आणि बघा आता देव बसवलेत आणि आता आतमध्ये जराच त्यांचा गाणं चालू आहे आपलं पारंपरिक आदिवासी पारधी समाजाचं. आणि हे बघताय तुम्ही आता हे जवळपास तीन ते चार वर्ष झाली दे देवळाचं बांधकाम चालू आहे.
देवळात बांधकाम
तर नक्कीच याबद्दल आपण थोडीशी माहिती गोपाळ पारधी यांच्याकडून पण घेऊ आणि त्या सकट अजून आपल्याला काय काय काम बाकी आहे ते सुद्धा आपण त्यांच्याकडून बोलून. चला तर नमस्कार, जय आदिवासी.
या दिवशी
तर मग आता आपलं काय कशासाठी म्हणजे अजून काय काय काम बाकी आहे अजून असं?
आता म्हणजे काम म्हणजे देवळाचा पेंटिंग राहिले, अं, खिडक्या राहिल्या, थोडा म्हणजे काम राहिलंय म्हणजे त्यासाठी आपल्याला आपली म्हणजे पारधी कुटुंबाची म्हणजे वरागणी जी काही लोक आहे माहिती दिली, काही लोक नाही दिली, तर आपलं काम जर पूर्ण करायला म्हणजे आता उन्हाळ्यात आपल्याला त्या देवा पारधीची म्हणजे देवासाठी आपली जी वरागणी जमा केले करायची म्हणजे आर्थिक मदत कमी पडते, त्याच्या पाय आपल्या देवा देवळात काम कमी राहिलं आहे.
हां हां बरं बरं
आता देवळात काम म्हणजे पेंटिंग राहिले, खिडक्या राहिल्या आहेत, अं, परत शिलिंगचं काम राहिलं आहे, बाकी थोडंच काम बाकी राहिलेलं आहे. तर ते करून घेण्यासाठी म्हणजे आपल्याला आर्थिक कमी पडते. तर प्रत्येक आपली पारधी कुटुंबानी कुलदेवासाठी काय तर देणगी हजार रुपये काढले वरगणी, तर आर्थिक कमी पडते, त्याचे पाय सगळ्या सहकार्य करून आपले पारधी देवाचा अं, देवाचं काम पुरा करायचं आणि देव देव म्हणजे आपल्याला देवळात बसवायचे, त्यासाठी म्हणजे पारधी कुटुंबाने मदत करावी.
नक्की.
नक्कीच मित्रांनो बघा कसं आहे आता पूर्ण कर्जत तालुका ते पनवेल तालुका आणि आमचा ठाणे ता टा अंबरनाथ तालुका वगैरे असे म्हणजे पूर्ण जागेतून जेवढे आपले आदिवासी ठाकूर समाजाचे आहेत ना ते सगळे पारधी परिवार, जसे जुमापट्टी झाली, असे हा बेकरेवाडी झाली, सर्व पूर्ण म्हणजे थोडेफार थोडेफार मदत थोडे थोडे, कारण खर्च आहे ना, खर्च आपल्यांना आपल्या परिवारात मधूनच काढून हा आजपर्यंत जो उभा केला आहे तो आपल्या पारधी परिवारामधूनच उभा करण्यात आला आहे, कारण का बाहेरून आपण काही मदत घेतली नाही नक्कीच. आणि त्यासाठी आता बघा तुम्ही माझ्या माझ्या मागे बघू शकता खिडक्यांचं काम आहे. आणि मेन आपल्यांना जेजुरीला जाऊन जेजुरीला जाऊन आपल्याला देव मेन गोष्ट तेच आहे, हा जीर्णोद्धार करायचे आहेत आणि इथं आपल्याला ते स्थापित पण करायचं आहे आणि त्याचा एक कार्यक्रम पण ठेवायचा आहे. तर त्यासाठीच आपल्याला जे शक्य होईल ते हजार पाचशे दोन हजार जे शक्य होईल ते नक्कीच येत्या किती तारखेपर्यंत आहे,
आता नऊ दिवस ना
नऊ ते दहा दिवस आपले घट बसलेले असतात. नक्कीच त्या काळावधीमध्ये दसऱ्याच्या महिन्यामध्ये या दसऱ्यापर्यंत जसं म्हणजे जसा पैसा म्हणजे जशी मदत जमा होईल तसं आपण पुढचं का कार्यक्रम नियोजन करू आणि हे करू.
ते.
नक्कीच तुम्हाला दाखवतो अजून काय काय काम बाकी आहे ते देवळाचं. हे बघा, हे खिडक्यांचं अजून रेलिंग वगैरे लावायचे आहेत आणि इथं देव आपल्याला नक्कीच घडवून आणले का इथं स्थापित करायचे, स्थापना करायचे बघा. आणि व्यवस्थित आता बघा हे वरचं पण काम बाकी आहे, आपलं प्लास्टिक सिलिंगचं काम बाकी आहे अजून. चला तर तुम्हाला मी आतमधलं दाखवतो.
जय पारधी परिवार. बघा, पारधी समाजाचे भरपूर ठिकाणी कुलदैवत आहेत. तर रायगड ठिकाणी बरेच आहेत, परत अंबरनाथ या विभागात पण बरे बरेच आहेत, तसेच महाराष्ट्रभर पण आहेत. परंतु असे आपल्यांना कसं आहे जवळ पडतं आहे म्हणून टप्पलवाडी इथे पण हे बघा तुम्ही बघू शकता, प्राचीन काळातले म्हणजे पिढ्या आणि पिढ्या हे देव चांगल्या रीतीने सुरक्षित ठेवतात.
बघा तर हे असे आपले पुरातत्वमध्ये जवळपास हजारो वर्ष जुने आपले हे देव आहेत बघा इथे दिसतात तुम्हाला.
आणि बघा खालती पण आहेत आणि वरती देखील आहेत. आणि त्याबरोबरच हे बघा आता आपले घट बसलेले आहेत जे नऊ दिवस असतात. आणि हा बघा हा हे पण प्राचीन काळात लाकडी लाकडामध्ये देव घडवून आणलेला आहे. आणि हे बघा हे पण बघू शकता तुम्ही, तर असं आहे. आणि हे तर बघा असं आहे नेरळ टप्पलवाडी इथलं पारधी परिवाराचा संपूर्ण कुलदैवत. तर तो अजून आपल्याला एक ठिकाणी पारधी परिवाराच्याच देवस्थानाला भेट द्यायची होती, म्हणून आपण थोडे घाईत होतो. तर नक्कीच जर या परिसरामध्ये पारधी परिवाराचे जेवढे कोणी असतील हे व्हिडिओ बघत, तर नक्कीच इथे भेट द्या आणि आपल्याला जे शक्य होईल ती मदत करा. जय आदिवासी, जय पारधी.